नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची, पाहूया सविस्तर. पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. शिक्षक संघटनाचे निवेदन आणि नगरसेवकांनी केलेल्या चर्चेनंतर अखेर हा प्रस्ताव पुढे नेण्यात आला. महापालिकेचा प्रस्ताव नुकताच मंजूर करून 58 ऐवजी 60 वर्ष वयोमर्यादा निश्चित केली. गेल्या वर्षभरात मुंबई महानगरपालिकेच्या बालवाडी आणि पूर्व प्राथमिक शाळांमधील सेवानियोजित शिक्षिका आणि मदतनीस यांच्या सेवा समाप्ती वयोमर्यादा वाढवण्याचा मुद्दा मोठ्या हालचाली झाल्या. महापालिकेच्या शिक्षण समितीकडे याबाबत प्रस्ताव करण्यात आला होता. तज्ज्ञांच्या मतानुसार शिक्षक संघटनांचे निवेदन आणि नगरसेवकांनी केलेल्या चर्चेनंतर अखेर हा प्रस्ताव पुढे नेण्यात आला. महापालिकेने हा प्रस्ताव नुकताच मंजूर करून 58 ऐवजी 60 वर्ष वयोमर्यादा निश्चित केली. मुंबईमध्ये 1139 बालवाड्या असून सुमारे 35,000 विद्यार्थी या बालवाड्यांमधून शिक्षण घेत आहेत. यामुळे हजारो शिक्षिका आणि मदतनीस यांच्यात उत्साहाची लाट उसळली. या निर्णयाचे स्वागत करताना बालवाडी कर्मचारी संघटनांनी अनेक शिक्षिका आणि मदतनीस आपल्या कामात पारंगत असून वयोमर्यादेमुळे त्यांना सेवेतून बाहेर पडावे लागत होते, असं स्पष्ट केले. आता त्यांना 2 वर्षाची अतिरिक्त संधी मिळणार आहे. त्यामुळे आर्थिक सुरक्षितता वाढेल आणि कामाचा अनुभव बालवाड्यांना लाभेल, असे मत अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या कार्याध्यक्षा संगीता कांबळे यांनी व्यक्त केले. या निर्णयाने महिला कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ज्येष्ठ कर्मचाऱ्यांच्या अनुभवाचा फायदा मिळवताना नव्या पिढीला संधीही मिळावी, यासाठी संतुलन साधण्याची गरज व्यक्त केली जात आहे. एकूणच 58 वरून 60 वर्ष वयोमर्यादा वाढवण्याचा निर्णय हा शिक्षक आणि मदतनीस वर्गासाठी दिलासादायक ठरला आहे. यामुळे हजारो कुटुंबांना आर्थिक स्थैर्य मिळेल, तर शिक्षण क्षेत्रात अनुभवी हातांचा लाभ सुरू राहील, असे मत संगीता कांबळे यांनी व्यक्त केले आहे. धन्यवाद.